नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपला खूप महत्त्वाचा टॉपिक आहे विभक्ती कारकार्थ व उपपदार्थ. तुम्ही जर आधी जर एखादा पेपर दिलेला असेल मित्रांनो कोणता पण स्पर्धा परीक्षेचा, तर तुम्हाला शंभर टक्के माहिती असेल की याच्यावरती प्रश्न हे शंभर टक्के म्हणजे विचारले जातात म्हणजे जातात. हे जेवढे आता तुम्हाला हे चार्टमध्ये जे दिसत आहेत मित्रांनो, हे जे प्रत्यय आहेत विभक्तीचे, हे जर तुम्ही जर पाठ केले ना तर तुमचा शंभर टक्के एक ते दोन मार्क हे फिक्स होणार आहेत. आणि विभक्तीवरती जे वाक्य किंवा जे त्याच्या व्याख्या आहेत त्याच्यावरती देखील शंभर टक्के प्रश्न हा विचारला जातो. पहिले आपण विभक्तीचे जे प्रत्यय आहेत ते क्लिअर करू, त्याच्यानंतर जे व्याख्या आहेत त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारतात आणि मुलांचं संभ्रम आणि गोंधळ उडतो, तिथं ते जे वाक्य आहेत I am P ते आपण लास्टला बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण विभक्ती हा चॅप्टर शिकणार आहोत, तुमचा एकही मार्क चुकणार नाही. या प्रकारे आपण आज व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मग हा इथं तुम्हाला चार्ट दिलेला आहे. इथं आपण काय घेतलंय, विभक्ती. विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत असा प्रश्न विचारला जातो. तर तुमचं उत्तर असलं पाहिजे, विभक्तीचे प्रकार विचारले ना तर किती आहेत, आठ. किती, आठ. प आठ प्रकारचे विभक्तीचे प्रकार आहेत, समजलं का? आणि कारकार्थ विचारलं, बघा इथे कारकार्थ दिलेला आहे आणि इथे विभक्ती दिलेला आहे. विभक्तीचे प्र प्रकार विचारलं तर आठ आणि कारकार्थ विचारलं तर किती आहेत ते सहा आहेत. किती, सहा. या प्रकारे तुम्ही लक्षात द्या, लक्षात ठेवायचे, बरोबर. इथं विभक्तीचे प्रत प्रकार विचारले तर आठ, कारकार्थ विचारले तर सहा. इथं प्रश्न चुकणार तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला जर कारकार्थ विचारले एकूण किती आहेत तर तुमचं उत्तर असलं पाहिजे सहा. इथं बऱ्याच मुलांचा प्रश्न चुकतो, त्यांना वाटतं विभक्तीचे प्रकार आठ आहेत तर कारकार्थ देखील आठ असतील, पण इथं उत्तर राहतो आपला सहा. हे लक्षात ठेवायचे, इथं I am P point आहे. बघा मग प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत, त्याचा कारकार्थ आहे कर्ता. तुम्हाला प्रश्न येतो मग कोणत्या विभक्तीला प्रत्यय नाहीत असा प्रश्न विचारला जातो. इथं तुमचा एक मार्क फिक्स झाला पाहिजे. प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत, एक वचनात पण नाही आणि अनेक वचनात पण नाही. लक्षात ठेवा, कोणत्या विभक्तीला प्रत्यय नाही असा प्रश्न आला तर प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाही. आणि आता बघू आपण द्वितीया, याला प्रत्यय कोणते आहेत? एक वचनात विचारलं स ला ते, अनेक वचनात विचारलं स ला ना ते. त्याच्या कारकार्थ काय मग कर्म आहे. काय आहे, कर्म. हा जो तक्ता आहे मित्रांनो तुम्ही पाठच करून ठेवायचे, कारण की याच्यावरून शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के प्रश्न हा विचारले जातात. आता बघा तृतीयाचे प्रत्यय कोणते आहेत मग, ने ए सी, नी सी ई ही. याचा कारकार्थ काय मग, करण किंवा साधन. समजलं का?
परत बघा चतुर्थी, चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत मग? सलाते आणि सलानाते. याचा कारकार्थ आहे आपला संप्रदान म्हणजे दान किंवा भेट. आता बघा आपण इथं चार विभक्ती बघितले ना, याच्यावरून अजून एक प्रश्न तयार होतो, कोणत्या विभक्तीचे प्रत्यय हे सारखेच आहेत? तर बघा द्वितीया व चतुर्थी हे जे विभक्तीचे प्रत्यय आहेत मित्रांनो हे सारखे दिसतात. काय? सलाते सलाते, परत सलानाते आणि इथं देखील सलानाते. तुम्हाला प्रश्न विचारला कोणत्या विभक्तीचे प्रत्यय हे सारखेच आहेत, तर तुमचं उत्तर काय असले पाहिजे मग? द्वितीया व चतुर्थी ह्या विभक्तीचे प्रत्यय हे सारखे आहेत. समजलं का? इथं एक तुमचा मार्क प्रश्न विचारला जातो आणि हे इथं एक प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे दोघंही प्रश्न हे पाठ करून ठेवायचे. आणि हे दोन प्रश्न झाले तुमचे इथं विभक्तीचे प्रकार आठ, कारकार्थ सहा. विभक्ती म्हणजे नेमकं काय मित्रांनो? विभक्ती म्हणजे विभक्त करणे. काय? विभक्ती म्हणजे विभक्त करणे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. विभक्ती बघा, प्रत्यय ऊन हुन व ऊन हुन, याचा कारकार्थ काय आहे मग? अपादान, दुरावा किंवा वियोग. मग लगेच तुम्हाला एक प्रश्न पडला पाहिजे. प्रश्न कसा विचारता तुम्हाला माहिती आहे का? कोणत्या विभक्तीचे प्रत्यय हे एक वचनात देखील सारखे आहेत आणि अनेक वचनात देखील सारखे आहेत, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे पंचमी. काय? पंचमी. परत इथं पण आहे सप्तमीमध्ये देखील सारखे प्रत्यय आहेत. इथं देखील तुम्हाला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. इथं विचारला गेलेला आहे, इथं आतापर्यंत काही विचारला गेला नाही, पण इथं आहे ना पंचमी विभक्तीवरती हे प्रत्ययवरती हा प्रश्न विचारला गेला आहे की कोणत्या विभक्तीचे प्रत्यय हे सारखे आहेत. याचा तुम्हाला कारकार्थ सांगितला. परत बघा षष्ठी विभक्ती, प्रत्यय चा ची चे, अनेक वचनात चे चे चा, कारकार्थ काय मग? संबंध. संबंध का काय आहे? संबंध. आणि इथं तुम्हाला सांगितलं सप्तमीचे त ई आ त ई आ आणि याचे कारकार्थ आहे अधिकरण, स्थळ किंवा वेळ. आणि संबोधन विभक्ती आठवा प्रकार, याला एक वचनात प्रत्यय नाहीत, अनेक वचनात प्रत्यय आहे, फक्त एकच प्रत्यय आहे तो आहे नो, आणि याचा कारकार्थ आहे हाक. समजलं का? इथं कोणत्या प्रकारे प्रश्न विचारतो मग? विभक्तीचे प्रत्यय हे फक्त अनेक वचनात आहे, मग अनेक वचनात सांगितलं ना तर तुमचं उत्तर असं पाहिजे संबोधन विभक्तीचे प्रत्यय हे फक्त अनेक वचनात आहे, एक वचनात त्याचे प्रत्यय नाही. या प्रकारे काही I am P आपण प्रश्न बघितले आहे. आणि तुम्हाला इथं प्रश्न कसा विचारतील माहिती का? तुम्हाला समजून घ्या, इथं ऊनहून ऊनहून हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे पंचमी. याच्यातील कोणतेही प्रत्यय देतील आणि तुम्हाला विचारतील की त्याचे विभक्ती कोणती आहे. तुम्हाला विचारला स ला ना ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर तुमचं उत्तर असलं पाहिजे तृतीया किंवा चतुर्थी. दोघंही ऑप्शन एका प्रश्नामध्ये देणार नाही. समजलं का? एक तर द्वितीया देतील, एक तर चतुर्थी देतील. या प्रकारे आपल्याला विचारतात. परत इथे कसा प्रकारे विचारतात? संप्रदान हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे असा प्रश्न विचारला जातो, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे चतुर्थी. याच्यावरती मित्रांनो फिरून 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 प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे तुम्ही हा जो तक्ता आहे ना तो शंभर टक्के पाठ करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला एकही प्रश्न चुकणार नाही. हे झालं आपला फक्त बेसिक प्रमाणे माहिती घेतली आपण की कोणत्या विभक्तीला कोणते प्रत्यय आहेत आणि क-, कशा प्रकारे ते कारकार्थ आणि प्रकार किंवा जे बेसिक माहिती होती, प्रश्न कोणत्या प्रकारे विचारतात ते आपण बघितलं. आता विभक्तीवरती जे व्याख्या आहेत त्याच्यावरती देखील शंभर टक्के प्रश्न विचारले जातात, ते व्याख्या तुम्ही शंभर टक्के पाठ करायचे. आता बघू आपण व्याख्या कोणत्या आहेत ते. बघा मग मित्रांनो, मागे आपण विभक्तीचे जे प्रत्यय आहेत त्याच्यावरती बेसिक आणि जे प्रश्न होते ते आपण बघितले आहेत सोप्या पद्धतीने. आता जे विभक्तीचे जे व्याख्या आहेत, व्ही I am P व्याख्या आहेत मित्रांनो, आणि गोंधळ घालणाऱ्या व्याख्या आहेत, त्याच्यामुळे आहे ना हे व्याख्या तुम्ही शंभर टक्के पाठ करून घ्यायचे. बघा पहिली व्याख्या आहे आपली विभक्तीवरती आहे, महत्त्वाची व्याख्या आहे. इथं हा प्रश्न विचारला जातो, नाम सर्वनामाचा क्रियापदाशी किंवा शेजारच्या शब्दाशी असणारा जो संबंध आहे ना, काय संबंध ज्या विकाराने दर्शवतात त्याला आपण काय म्हणतो, विभक्ती असे म्हणतो. समजलं का? क्रियापदाशी किंवा शेजारच्या शब्दाशी जो संबंध दर्शवणारा विकारी शब्द असतो ना त्याला आपण म्हणतो आपण विभक्ती असे म्हणतो. हे झाली आपली विभक्तीची व्याख्या. समजलं का? आता बघा सेम व्याख्या आहे, फक्त थोडा चेंज आहे. नाम सर्वनाम किंवा त्यासारखे नामाचे कार्य करणारे शब्द यांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला काय म्हणतो, कारक संबंध. काय म्हणतात, कारक संबंध. इथे काय बघा, नामाचे कार्य करणारे शब्द, इथे काय दिलेलं आहे, नामाचे कार्य करणारे शब्द असतात आणि त्याचा कशाशी संबंध असतो, तो क्रियापदाशी संबंध असतो, त्याला काय म्हणतात, कारक संबंध असे म्हणतात. दोघंही व्याख्या महत्त्वाच्या आहेत, दोघंही व्याख्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला गेलेला आहे. तुम्हाला विश्वास पटत नसेल तर जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडून बघा, त्याच्यामध्ये जर हे व्याख्या दिसल्या नाही तुम्हाला तर शंभर टक्के तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगायचे की सर आम्हाला हे व्याख्या दिसलेल्या नाही. किमान तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, तर तुम्हाला जर स्कोअर वाढवायचे असेल ना, तुम्हाला नव्वद प्लस जर स्कोअर घ्यायचा असेल तर तुमचा आहे ना किमान मागील पाच वर्षाच्या जे प्रश्नपत्रिका आहेत ना ते तुमचं सोडवून झाल्या पाहिजे. समजलं का काय? मागच्या पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या ना तर तुमच्या शंभर टक्के नव्वद प्लस स्कोअर जाईल म्हणजे जाईल. आणि तुम्हाला काही डाऊट असतील ना तुम्ही मला शंभर टक्के कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला त्याचे रिप्लाय मी शंभर टक्के देईल. आता जाऊया पुढच्या जे महत्त्वाच्या व्याख्या आहेत त्याच्याकडे. बघा मग मित्रांनो पुढच्या व्याख्या काय आहेत. हे जे तीन व्याख्या दिलेल्या आहेत, सामान्य रूप, कारकार्थ आणि उपपदार्थ, तुम्हाला सर्व जी व्याख्या आहेत ना याच्यावरती शंभर टक्के गोंधळ उडतो. पहिले व्याख्या बघा, सामान्य रूपची व्याख्या काय आहे, विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. समजलं का? पाठच करून ठेवा मित्रांनो, तुम्हाला समजत नसेल ना शंभर टक्के पाठच करून घ्या, कारण की आपण जेव्हा सामान्य रूप पूर्ण सामान्य रूप चॅप्टर आपल्याकडे एक आहे त्याच्यामध्ये सामान्य रूप कोणत्या प्रकारे ओळखायचे ते तुम्हाला सांगणारच आहे. बघा मग सांगून देतो थोडा तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून. झाड, काय झाड हा आपला काय झाला मूळ शब्द झाला. काय मूळ शब्द. परत याला प्रत्यय लावा आपण झाडाला, काय झाडाला, याला द्वितीया किंवा चतुर्थीचे तुम्ही प्रत्यय तुम्ही मानू शकता, ला प्रत्यय लागलाय, बरोबर. आता बघा सामान्य रूप तुम्हाला प्रश्न विचारला झाडा, झाडाला या शब्दाचे सामान्य रूप कोणते, तर काही मुलं काय करतात तुम्हाला माहिती आहे का, डायरेक्ट उत्तर काय देतील झाड. पण सामान्य रूप ओळख ओळखताना मित्रांनो नामाच्या रूपात जो बदल होतो त्याला घ्यावं लागतं आपल्याला. याचे सामान्य रूप फक्त याचे उत्तर होईल ना झाडा, काय होईल झाडा, हे याचं सामान्य रूप म्हणजे योग्य उत्तर होईल. समजलं का? हे तुम्हाला आहे ना सामान्य रूप जर चॅप्टरमध्ये ना तुम्हाला शंभर टक्के एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तुमचा एकही प्रश्न त्या सामान्य रूप चॅप्टरवरून जाणार नाही. समजलं का? फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा, विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्याला आपण काय म्हणतो सामान्य रूप. हे आहे त्याची व्याख्या. परत कारकार्थ, वाक्यात नामाच्या किंवा सर्वनामाशी क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारकार्थ म्हणतात. कशाशी? क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला. आता बघा क्रियापदाशी संबंध आहे ना. आता उपपदार्थामध्ये काय बघा, वाक्यातील नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदा व्यतिरिक्त, बघा क्रियापदा व्यतिरिक्त इतर शब्दाशी जो संबंध असतो त्याला काय म्हणतो आपण उपपदार्थ म्हणतो. इथं लक्षात ठेवा, क्रियापदाशी संबंध सांगितलं ना तर कारकार्थ, क्रियापदा व्यतिरिक्त सांगितलं तर आपला झाला उपपदार्थ. हे झाल्या महत्वाच्या I am P व्याख्या. जवळपास आहे मित्रांनो, इथं आहे ना शंभर टक्के प्रश्न विचारला गेलेला आहेत. तिघच्या तिघ आहेत ना I am P व्याख्या होत्या. आणि आहे ना मित्रांनो, आपण जेवढेही चॅप्टर घेतले मराठी व्याकरणाचे त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सांगितलंय, जे मी व्याख्या दिलेलं आहे तेवढंच तुम्ही पाठ करा, तुमचा एकही मार्क जाणार नाही. कारण की आम्ही त्यातून गेलेलो आहोत आणि आम्हाला माहिती आहे कुठं प्रश्न विचारले जातात ते. त्याच्यामुळे जे व्याख्या दिलेल्या आहेत आणि जे तुम्हाला प्रश्न सांगितले आहेत प्रत्ययावरती ते तुम्ही शंभर टक्के पाठच करून ठेवायचे. कारण की तुमचा मराठी व्याकरणाचा एका प्रश्न जरी आला ना तर तुमच्या अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये उत्तर निघालं पाहिजे. किती? दोन ते तीन. त्याच्यामुळे तुम्ही मराठी व्याकरणाचे जे चॅप्टर आहेत ना, काही चॅप्टर आहेत मित्रांनो, हे तुम्हाला पाठच करावं लागतील, त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही. काही काही तक्ते तुम्हाला पाठ करावं लागतील, काही काही आपल्याला चॅप्टर जमत नाही ते प्रश्न देखील आपल्याला पाठच करावं लागतात, शंभर टक्के पाठ करावं लागतात. आम्ही देखील पाठच केलेलं आहे चॅप्टरचे चॅप्टर आणि जे व्याख्या आहेत त्याचे प्रश्न आणि सर्व काही व्याख्यासहित सर्व पाठ करून ठेवलेला होता. त्याच्यामुळे काही काही मराठी व्याकरणामध्ये असे चॅप्टर येतात ते तुम्हाला शंभर टक्के पाठच करून ठेवावं लागतील, त्याला दुसरा पर्याय नाही. समजलं का? हे झालं आपलं विभक्तीचे सर्व काही बेसिकपासून हार्ड लेवलपर्यंत पाहिजे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे याच्यावरती जे आधारित प्रश्न आहेत, विभक्ती कशा प्रकारे ओळखायची किंवा विभक्तीला कसं प्रत्यय लागले असतात, कोणत्या शब्दाला प्रत्यय लागला असेल तर विभक्ती कशी ओळखायची, शंभर टक्के जर तुम्हाला डाऊट असेल याच्यावरती व्हिडिओ बनवणार, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की सर विभक्ती चॅप्टरवरती प्रश्न घ्या, समजलं का, प्रश्न घ्या असं मला तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे सांगायचे त्याच्यावरती देखील आपण शंभर टक्के व्हिडिओ बनवू. आज फक्त आपण विभक्तीचे एवढंच बघू. आपला विभक्ती चॅप्टर देखील कव्हर झालेला आहे. आपण या मित्रांनो थोडा थोडा करून मराठी व्याकरणाचे सर्व टॉपिक कव्हर करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की तुम्हालाच या चॅनलचा फायदा होणार आहे, मला काही फरक पडत नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.